आपण शपथ ग्रहण करत आहोत. आम्ही भारतीय वसईच्या ऐतिहासिक आणि पवित्र भूमीचे सुपुत्र,
आम्ही भारतीय वसईचे ऐतिहासिक आणि पवित्र भूमीचे सुपुत्र,
तसेच वसईच्या निसर्गाच्या छत्रछायेखाली
तसेच वसईच्या निसर्गाच्या छत्रछायेखाली
वसईत वास्तव्य करणारे सर्व वसईकर
वसईत वास्तव्य करणारे सर्व वसईकर
आज एक मे दोन हजार पंचवीस जागतिक कामगार निमि- कामगार दिनानिमित्त
आज एक मे दोन हजार पंचवीस जागतिक कामगार दिनानिमित्त
व महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टाव्या
दिनाच्या सहासष्टाव्या
वर्धापन दिनाचे औचित्य साधत
वर्धापन दिनाचे औचित्य साधत
आमच्या पिढी आमच्या भावी पिढीला आश्वासित करतो की
आमच्या भावी पिढीला आश्वासित करतो की
वसईला लाभलेला निसर्गाचा अनमोल ठेवा
वसईला लाभलेला निसर्गाचा अनमोल ठेवा
वसईचा ऐतिहासिक
वसईचा ऐतिहासिक व कला सांस्कृतिक तसेच लढवय्या
व कला सांस्कृतिक तसेच लढवय्या चा आणि चळवळीचा वारसा
चा आणि चळवळीचा वारसा
यांचा आम्हास उदंड अभिमान आहे.
यांचा आम्हास उदंड अभिमान आहे.
अशा विविधतेने संपन्न असलेली आमची वसई भूमी
अशा विविधतेने संपन्न असलेली आमची वसईची भूमी
तिचे तिचे वैविध्य कायमस्वरूपी जपणे
तिचे वैविध्य कायमस्वरूपी जपणे
हे आम्ही आम- आमचे प्रथम कर्तव्य समजतो.
हे आम्ही आमचे प्रथम कर्तव्य समजतो.
ज्या जन्मभूमीत आम्ही वाढलो,
ज्या जन्मभूमीत आम्ही वाढलो,
आज वास्तव्य करीत आहोत, तिचे अस्तित्व म्हणजे
आज वास्तव्य करीत आहोत, तिचे अस्तित्व म्हणजे तिचा हरितपट्टा, डोंगर, तलाव, बावखले, नैसर्गिक नाले,
तिचा हरितपट्टा, डोंगर, तलाव, बावखले, नैसर्गिक नाले, समृद्ध किनारपट्टी, तसेच सुपीक अशा जमिनीचे केले जात असलेले उद्ध्वस्तीकरण
समृद्ध किनारपट्टी, तसेच सुपीक असलेल्या जमिनीचे केले जात असलेले उद्ध्वस्तीकरण, बाजारीकरण
बाजारीकरण अतिशय चिंताजनक आहे.
अतिशय चिंताजनक आहे.
जो निसर्ग आपल्याला जगवतो त्याचा ऱ्हास करत विकासाच्या नावाखाली कॉन्क्रीटची जंगलं उभारत जा उभारली जात असून
जो निसर्ग आपल्याला जगवतो त्याचा ऱ्हास करत विकासाच्या नावाखाली कॉन्क्रीटची जंगलं उभारली जात असून
उद्ध्वस्त केले जात आहे.
आणि वसईकरांचे जीवन उद्ध्वस्त केले जात आहे.
भारतीय संविधानाने आनंददायी आणि सुखकर
भारतीय संविधानाने आनंददायी आणि सुखकर जगण्याचा
जगण्याचा आम्हाला दिलेल्या अधिकाराची
आम्हाला दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करत तीव्र शब्दात निषेध करतो.
पायमल्ली करत विनाशाच्या दिशेने तसेच वसई आणि वसईकरांना
तसेच वसई आणि वसईकरांना
उद्ध्वस्त करणारी धोरणे
उद्ध्वस्त करणारी धोरणे राबवणारे,
राबवणारे मग ते सरकार असो वा प्रशासक असो
मग ते सरकार असो वा प्रशासक असो वा अन्य कोणी असो, त्यांच्या विरोधात
वा अन्य कुणी असो त्यांच्या विरोधात राष्ट्रपिता आदरणीय रा- महात्मा गांधीजींनी
राष्ट्रपिता आदरणीय महात्मा गांधीजींनी
सांगितलेल्या अहिंसेचा
सांगितलेल्या अहिंसेच्या शांततामय व सनदशीर मार्गाने विरोध करणारी वसई वाचवा, सेव्ह वसई ही सशक्त चळवळ उभी करण्याचा
शांततामय व सनदशीर मार्गाने विरोध करणारी वसई वाचवा, सेव्ह वसई ही सशक्त चळवळ उभी करण्याचा संकल्प वजा शपथ आम्ही एकजुटीने आज रोजी घेत आहोत.
संकल्प आम्ही एकजुटीने आज रोजी घेत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे हमारे गांव में.